Bhosari M I D C police ठाण्याच्या हद्दीतून एक मोठी बातमी समोर येते. C N G रोडवरील मात्रे हाऊस शेजारील वाईन शॉपच्या पाठीमागील मोकळ्या जागेत एका महिलेचा मृतदेह आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. ही घटना एकवीस तारखेच्या मध्यरात्री उघडकीस आली आहे. घटनास्थळावरील माहिती अशी आहे की सायंकाळच्या वेळेस एक व्यक्ती शौचालयासाठी त्या मोकळ्या जागेत गेला असता त्याच वेळेस त्याला घाण वास येऊ लागल्याने त्याने जवळच असलेल्या व्यक्तींना याची माहिती दिली. त्यानंतर हा सर्व प्रकार त्यांनी Bhosari M I D C पोलिसांना सांगितला. भोसरी पोलीस घटनास्थळी दाखल होऊन ज्या ठिकाणी वास येत होता त्याच ठिकाणी पोलिसांनी अधिक तपास केला असता त्या ठिकाणी पडलेल्या एका पोत्यात मृतदेह आढळून आलाय. हा मृतदेह सडलेल्या अवस्थेत होता. मृतदेहाची ओळख घातलेल्या कपड्यावरून झाली आहे. पोत्यामधून मृतदेह पोलिसांनी जेव्हा बाहेर काढला त्यावेळेस त्या मृतदेहाचे दोन्ही हातपाय बांधलेल्या अवस्थेत आढळून आले आहेत. हा मृतदेह दोन ते तीन दिवसापूर्वी या ठिकाणी टाकलेला असावा असा अंदाज पोलिसांकडून वर्तवला जातोय. परंतु या ठिकाणी हा मृतदेह आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी या महिलेच्या मृतदेहाची ओळख पटवली आहे. ही महिला परप्रांतीय असल्याचं समजलं जाते. ही महिला भोसरी येथील चक्रपाणी वसाहतीत राहत असल्याची देखील माहिती समजते. या महिलेच्या मृत्यू प्रकरणी अधिक तपास Bhosari M I D C police करतायत.